औदुंबर वृक्ष महात्म्य आणि कथा. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाने त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्मत्त झाला होता. त्याने स्वतःला अजिंक्य मानणे अगदी साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. तो मुलगा मात्र विष्णुभक्त निपजला. त्याचे त्या हिरण्यकशिपूने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचे अघोरी प्रयत्न करून पाहिले. पण देव तारी त्याला कोण मारी. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत आलेला पाहून हिरण्यकशिपू प्रल्हादाला म्हणाला, काय रे कार्ट्या, तुझा तो रक्षक देव आहे तरी कुठे? बाबा, तो चराचरात सर्वत्र आहे. महालाच्या या खांबात आहे का? हो आहे. ते ऐकताच हिरण्यकशिपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा कडाड असा आवाज होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात श्रीविष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकशिपूला त्या महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घट्ट पकडून ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध त्याला मिळालेल्या विचित्र वरावर मात करून श्रीविष्णूंनी केला खरा, परंतु त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते त्या नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले. त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. ती भयंकर तापली होती. यावेळी महालक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व श्री नृसिंहांना त्या फळात आपली नखे खुपसावयाला सांगितले. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नृसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाला तेव्हा लक्ष्मीवर विष्णू प्रसन्न झालेच, परंतु त्यांनी त्या औदुंबरालाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला. हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझे भक्तीने पूजन करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन होताच उग्र विष्णूसुद्धा शांत होईल. ज्यांना मूलबाळ नसेल त्यांनी तुला नियमित प्रदक्षिणा घालताच अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात ते यामुळेच. श्री गुरु नृसिंहयती नरसिंह मंत्राची उपासना करतात. औदुंबराखाली बसत. ते स्वतः नरसिंहाचे अवतार.
त्यामुळे मागील अवताराप्रमाणेच औदुंबराची शीतलता अजूनही त्यांना आवडत होती. अमरेश्वर सानिध्यात राहत असताना मध्यान्हकाळी चौसष्ट योगिनी तेथे येऊन श्रीगुरूंची पूजा करीत व नंतर त्यांना आपल्या मंदिरात घेऊन जात. त्यांच्याकडून श्रीगुरू पुन्हा औदुंबराखाली परत येत. त्यावेळी श्री गुरुयती गावात भिक्षा मागायला जात नसत. त्यामुळे सदा सर्व काळ अरण्यवासात राहणारा तो यती जिवंत तरी कसा राहतो याचेच सर्वांना आश्चर्य वाटू लागले. एखाद्या इसमाला पाळतीवर ठेवून तो यती दुपारच्या वेळी काय करतो हे बघावे ठरविण्यापर्यंत लोकांच्या कुतूहलाची मर्यादा गेली. त्याप्रमाणे काही ब्राह्मण लोक मध्यान्हसमयी वस्तुस्थिती पहावयाला संगमस्थानावर गेले. परंतु त्या ब्राह्मणांच्या मनात अचानक भीती निर्माण झाली व मग मदोन्मत्त झालेले ते विप्र मदरहित होऊन परतले. त्यावेळी एक गंगानुज मात्र आपल्या शेताची राखण करीत होता. त्याने काठावरून श्रीगुरूंना पाहिले. योगिनी नदीतून पूजेला आल्यावर श्रीगुरू पाण्यातून पुढे जाऊ लागताच नदीचे पाणी दुभंगत होऊन श्रीगुरूंना वाट मिळाली. त्यानंतर चौसष्ट योगिनींसह ते गंगेत मध्यापर्यंत चालत गेले व तेथे भिक्षा करून नंतर ते परत आले. नदीच्या पाण्यातून वाट मिळणे व देवकन्यांकडून पूजा होणे या गोष्टी पाहून त्यावेळी आपल्या शेतातून ते सर्व दृश्य पाहणारा तो गंगानुज आश्चर्यचकित झाला व श्रीगुरू हे परमेश्वराचेच अवतार आहेत याबद्दल त्याची खात्री पटू लागली. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या प्रकाराची नीट परीक्षा घेण्याचे त्याने ठरविले. ठरल्याप्रमाणे मध्यान्हकाळी श्रीगुरू नदीवर आले. नदीच्या पाण्यात त्यांनी पाऊल टाकताच पाणी द्विभाग झाले व नदीच्या मधोमध रस्ता तयार झाला. त्यांच्या पाळतीवर असलेल्या गंगानुजानेही त्यांच्या मागोमाग जाण्याचे ठरवले व त्याप्रमाणे गेल्यावर त्याला नदीच्या प्रवाहात एक रत्नखचित गोपुरांनी युक्त असलेले अनुपम नगर दिसून आले. दुसरी अमरावतीच होती जणू काय ती. श्रीगुरुरूपी सूर्य उगवताच सारे लोक आरती घेऊन आले व त्यांनी श्रीगुरूंची षोडशोपचारांनी पूजा केली. श्रीगुरूंनी आपल्या मागून आलेल्या गंगानुजला विचारले, काय रे, तू का आलास येथे? स्वामी, मी सहजच आपल्या दर्शनाला आलो आहे. हे यतिराज, तू गिरिजारमण शंकर आहेस. तू त्रिमूर्ती आहेस. तुझ्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान मायामोहामुळे मला झाले नाही. परंतु आता मला आपण उद्धरावे. मी आपणाला शरण आलो आहे. अरे गंगानुजा, आजपासून तुझे दैन्य संपले व ऊर्जितावस्था चालू झाली. तुझ्या मनातल्या सर्व कामना पूर्ण होतील. पण ही सर्व हकीकत कोणाला सांगू नकोस. ज्या दिवशी या रहस्यातले अवाक्षर कोणाला सांगशील त्याच दिवशी या जगाचा तू निरोप घेशील, हे लक्षात ठेव.
मुनिराज, मी कोणालाही हे वर्तमान सांगणार नाही. असे बोलून श्रीगुरूंबरोबर तोही परत काठावर आला. ती दिव्य नगरी लुप्त झाली व नदीचे पाणी पूर्ववत वाहू लागले. त्याचे दोन भाग होऊन वाट तयार झाल्याचा मागमूसही तिथे राहिला नव्हता. काठावर परत आल्यावर श्रीगुरू औदुंबराखालील आपल्या नित्यवसतिस्थानाकडे गेले व तो शेतकरी आपल्या शेतात गेला. त्या दिवशी शेताची देखभाल करताना त्याला एक विचित्र वेल एका ठिकाणी दिसली. ती वेल उपटून टाकावी म्हणून त्याने प्रयत्न केला. परंतु तिची मुळे खोलवर गेली होती. त्यामुळे हाताने ती उपटता येईना. कुदळ आणून खणताच त्याच जागी त्याला जमिनीत पुरलेला संपत्तीने भरलेला हंडा मिळाला. त्याने तो निधी मिळताच श्रीगुरूंकडे धाव घेतली व त्या दिवसापासून तो श्रीगुरूंचा निस्सीम भक्त झाला. तो गरीब आता श्रीमंत झाला होता. एकदा त्याने काशी व प्रयाग ही क्षेत्रे पाहण्याची उत्सुकता श्रीगुरूंना दाखविली. तेव्हा पंचगंगा संगम म्हणजे दक्षिणेकडील काशीपूर व कोल्हापूर हेच दक्षिण प्रयाग असे सांगून प्रत्यक्षात त्रिस्थळी दाखविण्याचे आश्वासनही दिले व व्याघ्रजिनावर आपण बसून त्या ब्राह्मणाला ते कातडे मागून घट्ट पकडावयाला सांगितले. तेव्हा योगप्रभावाने ते आकाशातून संचार करीत लगेच म्हणजे सकाळीच प्रयागला गेले. तिथे स्नान करून मध्यान्ही विश्वनाथाचे दर्शन काशी क्षेत्रात घेऊन पुढे गया या तीर्थक्षेत्रालाही त्याला घेऊन गेले. मनोवेगाने जाणाऱ्या त्या श्रीगुरूंना स्थलकालाच्या मर्यादेचे कसले बंधन? सूर्यास्त होण्याच्या सुमाराला त्रिस्थळी यात्रा आटोपून अमरेश्वराला परतसुद्धा आले ते. थोडीफार कीर्ती प्रकट झाली आहे तेव्हा आता अमरेश्वराहून गुप्त व्हावे असा विचार श्रीगुरूंनी नंतर केला. त्या गंगानुजाने श्रीगुरूंची स्तुतिस्तोत्रे गायली व मनोवेगाने जाण्याचा अनुभव घेऊन तो घरी परतला. चौसष्ट योगिनींना श्रीगुरूंनी दुसऱ्या दिवशी मध्यान्हीला आपल्या पूजेला आल्या असताना ती सर्व हकीकत सांगून गुप्त होण्याचा निश्चय सांगताच त्यांनी त्यांचे पाय धरले व श्रीगुरूंशिवाय जगणे म्हणजे यमदूतांना बोलविणे.
अशी आपली स्थिती असल्याचे विनविले. तेव्हा आपण औदुंबरावर नेहमी राहू, कधी वाटेल तेव्हा माझ्या भेटीची इच्छा झाली की औदुंबराकडे जात जा, असा दिलासा श्रीगुरूंनी त्यांना दिला. तेव्हा कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावरील खमरपूर या स्थानी जो औदुंबर आहे तिथेच रोज पूजेला जाण्याचे त्या चौसष्ट योगिनींनी ठरविले. त्या ठिकाणी योगिनींनी श्रीगुरूंची पूजा केली. त्या औदुंबराखाली जप किंवा अनुष्ठान करणाऱ्याचे पाप, ताप, दैन्य, भीती आदी व्याधी व क्लेश सर्व काही दूर होईल असा आशीर्वाद श्रीगुरूंनी दिला व ते तेथून निघून गाणगापुराला प्रकट झाले. आपण बघणार आहोत औदुंबर वृक्ष दैवी गुणाबरोबरच काही औषधी उपयोग. दाह शमन करणारा दैवी वृक्ष औदुंबर अर्थात उंबर. नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदुंबर वृक्ष अनेक दैवी गुणांनी युक्त आहे. भारतात सर्वत्र हा महावृक्ष आढळतो. उंबराच्या झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळते. किंबहुना जिथे पाणी मुबलक असते अशा जमिनीत हा वृक्ष वाढतो. या वृक्षाचे काही अद्भुत उपयोग आपण बघूया. नंबर एक, उंबराच्या सालीचा काढा करून तो थंड करावा. त्यात खडीसाखर, वेलची टाकून गुलाबी रंगाचे सरबत करावे. कॅन्सर झाल्यावर जी केमोथेरपी देतात त्यात शरीराची भयानक आग होते. त्यात हे सरबत उत्तम आहे. दिवसातून तीनदा प्यावे. नंबर दोन, अतिसार होऊन त्यातून रक्त पडत असेल तर सालीचा काढा घ्यावा. नंबर तीन, जखम झाल्यावर ती धुण्यासाठी डेटॉल, सेवलॉन च्या ऐवजी सालीच्या काढ्याने धुतली तर जखम वेगाने भरून येते. नंबर चार, तोंड आले असता साडीचा सालीचा काढा थोडा घट्ट करून तो तोंडाला आतून लावावा तर वेगाने त्रास कमी होतो. नंबर पाच, गर्भाशयाची सूज कमी करण्यासाठी रक्तप्रदर, श्वेतप्रदर, मासिक पाळीच्या अतिप्रमाणात रक्तस्राव होत असेल तर सालीचा काढा पोटात घ्यायला देतात. सोबत योनिमार्गाद्वारे त्याच काढ्याचा उत्तर बस्ती दिला असता उत्तम गुण येतो. नंबर सहा, गर्भाचे पोषण व्हावे म्हणून काढा देतात. सातत्याने गर्भपात होत असेल तर गर्भधारणेनंतर सालीचे सरबत करून प्यावे. नंबर सात, लहान मुलांना दात येताना जुलाब होता त्यावेळी उंबराचा चीक बत्ताशासोबत देतात. भस्मक नावाचा एक व्याधी आहे ज्यात व्यक्ती सारखे काही ना काही खात असते, पण त्या व्यक्तीचे पोट भरत नाही. काही वेळाने परत भूक लागते. या आजारात उंबराची साल स्त्रीच्या दुधात वाटून दिली असता ही विचित्र लक्षणे कमी होतात. नंबर आठ, उचकी थांबत नसेल तर उंबराच्या फळाचा रस प्यावा.
नंबर नऊ, काविळीत उंबराचे पिकलेले अर्धे पान विड्यातून देतात. नंबर दहा, तापात अंगाची आग होत असेल तर पिकलेले उंबराचे फळ खायला द्यावे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्कृष्ट प्लेबॉय देखील मानला जातो, जो.